नमस्कार. आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे प्रस्तुत होणारा सत्तरावा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव हा अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखांना महाराष्ट्रीय मंडळाच्या क्रीडा संकुलात साजरा होणार आहे. हे सत्तरावं पुष्प आहे या महोत्सवाचं. आणि गुरुवारी आपण शहनाईच्या मंगलसुरांनी बल्लेश यांच्या सुरू करू. मग आमच्या किराणा घराण्याच्या युवा गायिका शाश्वती चव्हाण झुरंगे यांचं गायन, राम देशपांडे यांचं गायन, डॉक्टर एल सुब्रमण्यम यांचं कर्नाटक व्हायलिन आणि पंडित अजय चक्रवर्ती यांचं गायन. शुक्रवारी चार वाजता सुरू होणाऱ्या पुष्पात सुरुवात कृष्णा बोंगाणे आणि नागेश आडगावकर या रशीद खान यांच्या शिष्यांच्या सहगायनाने होईल. नंतर संगीता कट्टी कुलकर्णी या किराणा घराण्याच्या बसवराज राजगुरू यांच्या शिष्या यांचं गायन होईल. मग अनुपमा भागवत यांचं सतारवादन होईल आणि सत्राची सांगता पंडित व्यंकटेश कुमार यांच्या गायनाने होईल. शुक्रवारी मोहिनी संच असं म्हणू आपण, ज्यात पाच स्त्री कलाकार आहेत. यात रुचिरा केदार गायन, सहाना बॅनर्जी सितार, अनुजा बोरुडे शिंदे पखावज, सावनी तळवलकर पख तबला आणि अदिती गराडे यांचं हार्मोनियम, अशा पाचांचा हा संयुक्त कलाविष्कार असणार आहे शास्त्रीय संगीताचा. त्यानंतर विराज जोशी यांचं गायन होईल. त्यानंतर कौशिकी चक्रवर्ती आणि त्यांचे सुपुत्र ऋषित देसिकन यांचं सहगायन होईल आणि सत्राची सांगता पूर्बायन चॅटर्जी यांच्या सितारवादनाने होईल. शनिवारी चार वाजता सुरू होणारं सत्र असेल, ते बारा वाजेपर्यंत चालेल. याची अधिकृत अनुमती आपल्याला मिळालेली आहे बारा वाजेपर्यंतची. चार वाजता सौरभ काडगावकर हे आपलं गायन सादर करतील. त्यानंतर आयान अली बंगश, अमान अली बंगश यांचं सरोदवादन होईल एकत्र. नंतर आनंद भाटे यांचं गायन होईल आणि नंतर राकेश चौरासिया यांचं बासरीवादन आणि नंतर आरती अंकलीकर टिकेकर यांचं गायन आणि पंडित उल्हास कशाळकर यांच्या गायनाने सांगता होईल. रविवारी बारा वाजता दुपारी सुरू होणारं सत्र असेल, त्याची सुरुवात संजीव अभ्यंकर यांच्या गायनाने होईल. नंतर कर्नाटक सहवादन होईल, कर्नाटक शैलीतलं, जे शशांक सुब्रमण्यम बासरी आणि आर कुमरेश व्हायलिन यांचं असेल. नंतर किराणा घराण्याचे गायक पंडित फिरोज दस्तूर यांचे शिष्य मिलिंद चित्ताळ यांचं गायन होईल. नंतर अदनान सामी खान यांचं शास्त्रीय संगीताचं पियानोवर सादरीकरण होईल. नंतर प्रसिद्ध नृत्यांगना आणि अभिनेत्री शोभना यांचं भरतनाट्यम नृत्य होईल आणि या महोत्सवाची सांगता डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या स्मरणार्थ आदरांजली म्हणून त्यांच्या शिष्यांचं, म्हणजे चार त्यांच्या ज्या त्यातल्या तीन शिष्य आणि एक शिष्य आदिती ठाकूर कुंडलकर, अश्विनी मोडक, अतींद्र सरवडीकर आणि चेतना पाठक या थोडा थोडा वेळ एक स्वतंत्रपणे आणि शेवटी एक रचना सहगायन अशा रीतीने आपल्या गुरूंना आदरांजली अर्पण करतील आणि आमच्या महोत्सवाची पण ती एक स्मरण आदरांजली असेल. तर यावेळेला आपण विविधांगी विविध घराण्याचं विविध प्रकारचं संगीत एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. नवे, जुने, मध्यम वयाचे आणि कारकिर्दीचे विविध प्रकारचे कलाकार, हिंदुस्थानी, कर्नाटिक सगळ्या प्रकारचे आपण इथे आणण्याचा प्रयत्न केला आहे. रसिकांनी नेहमीप्रमाणेच भरभरून आपल्या उपस्थितीने याचा आनंद घ्यावा आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा.